नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक आज थोड्याशा अप्रिय विषयावरती बोलावं लागतं आहे आणि दोन्हीकडूनही अडचण आहे. विषय अप्रिय आहे ही एक अडचण आहे. मी ज्या जातीत जन्मलो त्या जातीच्या संदर्भात आहे म्हणूनही अडचण आहे आणि अगदी जवळचे 35-35 वर्षांपासून ज्यांचे मैत्रीशी संबंध आहेत, घट्ट नातं आहे, अशा व्यक्तींच्या विरोधात बोलावं लागतंय म्हणून पण अडचण आहे. प्रसंग असा आहे की मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांना वयाची 75 वर्ष पूर्ण झाली म्हणून त्यांच्या अमृत महोत्सवानिमित्त त्यांना एक ग्रंथाचं प्रकाशन आणि त्यांचा एक सत्कार पुण्याला बालगंधर्व रंगमंदिरात पार पडला तो कार्यक्रम, आणि तो सत्कार नितीन गडकरींच्या हस्ते झाला आणि आमचे प्रिय कवी मित्र इंद्रजित भालेराव त्याला उपस्थित होते. त्या ग्रंथावर ते बोलले. आता अडचणीची जी म्हणतोय ती गोष्ट अशी की सर्व एकूण समाजाचा विचार करता जनजातीय विद्वेष पसरवलेला आहे, ज्याचं अतिशय विखारी विषारी असं लिखाण आजही 101 पुस्तकं आहेत त्यांच्या नावावरती. समाजामध्ये विष पसरवत आहे, गरळ ओकली जात आहे. आता 12 जानेवारी तोंडावरती आहे. आताही पहा तुम्ही 12 जानेवारीला तशाच पद्धतीने घाणेरड्या भाषेमध्ये भाषणं केली जातात. मासाहेब जिजाऊ मासाहेबांचा गौरव करत असताना, शिवाजी महाराजांचा गौरव करत असताना ब्राह्मणांच्या संदर्भात अतिशय हीन पातळीवरती वक्तव्य करणे, ब्राह्मण स्त्रियांच्या बाबतीमध्ये तर जी शब्दही उच्चारू शकत नाहीत अशा पद्धतीची वक्तव्य करणे, हे सगळी कामं ज्यांनी केली लिखित स्वरूपामध्ये त्यांनी ज्या गोष्टीसाठी माफी मागितली ते पुस्तक आजही बाजारामध्ये उपलब्ध आहे. आजही ते पुस्तक विकल्या जात आहे. आंबट शौकीन त्याची चर्चा करतायत आणि हे गावोगावचे टेनपार्ट जे भाषणं करणारे आहेत, जाती विद्वेष गरळ ओकणारे, ते त्याच पुस्तकांचा आधार घेऊन बोलत आहे. हे सगळं करणारी जी व्यक्ती आहे तिचा आज गौरव केला जाते, उदात्तीकरण केलं जाते ना, ह्याचं आम्हाला दुःख आहे, खंत आहे, आम्ही त्याचा निषेध व्यक्त करतो. जातीच्या संदर्भामध्ये प्रत्येकजण त्याची जात लपू नये, जातीच्या बाबतीत अपराधगंड बाळगू नये, हे सगळं बरोबर आहे. अगदी मी स्वतः ज्या देशस्थ ऋग्वेदी वशिष्ठ गोत्री दशग्रंथी ब्राह्मणाच्या घरात जन्मलो त्याचा मला पुरता अभिमान आहे, पण अभिमानच आहे, त्याच्या पलीकडं गर्व नाही. जी गोष्ट माझ्या हातामधली नव्हती त्याच्याबद्दलचं दोन्हीही, आम्ही नव्हतो आमचे बाप मग कशास पश्चाताप, साक्षात तुकाराम महाराजांनी सांगितले.
त्याच्यामुळे त्याच्याबाबतचा पुरेसा मी अभिमान बाळगेल. म्हणजे ते पण ढोंग करणार नाही, ब्राह्मणाला शिव्या घालायचं आणि ब्राह्मण म्हणजे काय वाईट आहे, दुसरीकडून गर्व पण करणार नाही. ती व्यासपीठं पण मी टाळेल, त्याच्यावर टीका करायचं काही कारण नाही. जी काही जातीय व्यासपीठं आहेत, माझ्याही जातीसाठी काम करणारी जी व्यासपीठं आहेत ती मी सगळी टाळलेली आहे. जो एक पुरस्कार मला मिळालेला होता ते माझे नातेवाईकच होते. मी त्यांना स्पष्टपणे नकार दिला की मी त्या मंचावर नाही येणार, पुरस्काराच्या बाबतीत माझं काहीच म्हणणं नाहीये, तो नम्रपणे मी स्वीकारतो. स्वीकारतो म्हणण्याच्या पेक्षा माझ्या एका नातेवाईकांनी जाऊन तो घेतला आणि माझ्याकडे पोहोचवला. पण जी लोक जातीय व्यासपीठावरती जातात तेही एक वेळ ठीक आहे, त्यांना त्याची काय गरज वाटत असेल तर, पण पुढे जाऊन जेव्हा जे दुसऱ्या जातीच्या बाबतीतलं असं विचारी आणि विखारी असं लिखाण करतात, वक्तव्य करतात, ज्यांची मानसिकता विकृत आहे, अशा पुरुषोत्तम खेडेकरांसारख्यांसाठी ज्या जातीतल्या स्त्रियांबद्दल ते इतकं घाणेरडं बोललेले आहे, त्या जातीतला एक नेता उठतो आणि त्यांचा सत्कार करतो, हे मला आक्षेपार्ह वाटतं, ह्याचा मी निषेध करतो. नितीन गडकरींनी त्यांचे ते किती मित्र आहेत का काय, त्यांचे वैयक्तिक संबंध काय, त्याच्याशी मला देणं घेणं नाही. नितीन गडकरी भारतीय जनता पक्षाचे किती उच्च पदस्थ नेते आहेत त्याच्याबद्दलही मला काही म्हणणं नाही, माझं काही घेणं देणं. त्यांचं स्थान अगदी पहिल्या 4 मंत्र्यांमध्ये आहे, सगळं कबूल. ते भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले. नितीन गडकरींनी पुरुषोत्तम खेडेकरांनी जी घाणेरडी वक्तव्य केलेली आहे त्याच्यासाठी त्यांनी माफी मागितली, ही गोष्ट खरी, पण ती पुस्तकं आज उपलब्ध आहेत आणि स्वतः खेडेकर असं अभिमानाने सांगतात, आम्ही 2-2.5 कोटीची पुस्तक कशी 12 मार्चला त्या मातृतीर्थावरती विकतो सिंदखेड राजाला. ह्या सगळ्याला तुमचा पाठिंबा आहे का? तुम्ही जे त्यांचं उदात्तीकरण करायला लागलात ह्याच्यावरती माझा आक्षेप आहे. ज्या ज्या पद्धतीने आणि विशेषतः Maharashtra मध्ये तरी 2 जाती अशा आहेत की त्यांना अशा पद्धतीची कुठलीही माफी नाही. एक मी स्वतः जन्मलो ती ब्राह्मण जात आणि दुसरी मराठा. या दोघांच्याही हातामध्ये या राज्याची तरी आपण देशाची नंतर विचार करू, कायमस्वरूपी सूत्र राहिलेली आहेत, कायमस्वरूपी ते केंद्रस्थानी निर्णयाच्या प्रक्रियेमध्ये महत्वाची भूमिका त्यांनी बजावलेली आहे. यांना हा अधिकारच नाही बोलायचा, आमच्यावर अन्याय झाला म्हणायचा अधिकार नाही, तर आम्हाला संधी द्या म्हणायचा अधिकार नाही, आम्हाला आरक्षण द्या म्हणायचा अधिकार नाही. ह्यांनीच सगळं केलेलं आहे, ह्यांनीच सगळं ठरवलेलं आहे. अख्खाच्या अख्खा गावगाडा ज्या मराठ्यांभोवती फिरत होता, त्रिना आत्रेंनी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि सगळी ह्याची वैचारिक मांडणी करण्याचं सत्र, सगळी सूत्र आणि सगळं बौद्धिक सगळं ज्यांच्याकडे होतं ते ब्राह्मण. या दोघांनाही ज्या पद्धतीची आता आंदोलनं उभी केली जात आहेत, आरक्षण मागितले जातात, बाकीचे सगळे काही मुद्दे उभे केले जातात, प्रतिक्रिया म्हणून पुन्हा ब्राह्मणाला अॅट्रॉसिटीचं संरक्षण द्या वगैरे, ब्राह्मणाला आरक्षण द्या आणि ब्राह्मणासाठी काहीतरी योजना काढा वगैरे, हे सगळा वाह्यातपणा हे मी स्पष्टपणे सांगतो.
आज या पद्धतीने पुरुषोत्तम खेडेकर सारखांचा गौरव करून तुम्ही नेमका काय संदेश द्यायला लागलात सर्वसामान्य लोकांना, विशेषतः नवीन पिढीला? आत्ता म्हणजे जो आजही घाणेरडी ही वक्तव्य अशी त्यांच्या तोंडून येतात ती तुम्ही करा असं म्हणायचंय का तुम्हाला? 75 वर्षाच्या झालेल्या माणसाला अमृत म्हटलं जातं, म्हणजे अमृत महोत्सव. कुसुमाग्रजांनी गमतीनं असं म्हणलेलं आहे की 75 वर्षाची सूट देऊनही जे मृत होत नाहीत त्यांना अमृत म्हणून म्हणल्याशिवाय दुसरं गत्यंतर काय आहे? तसं हे लोक 75 वर्षाचे झालेले आहेत, असे लोक अमृत असा शब्द ज्यांच्यासाठी वापरला जातो आणि त्यांची आजही मानसिकता अशा पद्धतीची संकुचित असेल आणि त्याचा तुम्ही गौरव करणार असेल तर ह्याचा संदेश नवीन ह्या तरुण पिढीसमोर काय जातो आहे? आम्ही कालच Video केला होता की भारतामध्ये मेट्रोचा सगळा विस्तार कसा झाला, 1000 किलोमीटरची सगळी उभारणी पूर्ण झाली मेट्रोची. कालची ती जाहिरात आहे टाइम्स ऑफ इंडियामधली. प्रचंड प्रमाणामध्ये 250 किलोमीटर फक्त मेट्रो उभारली गेलेली होती आणि 10 वर्षामध्ये उरलेले 750 किलोमीटर म्हणजे त्याच्या तिप्पट विकास झालेला आहे. दुसरा स्वामीनाथन अय्यर यांचा लेख देत असताना सेवा व्यवसाय कसा भारतामध्ये प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. नोव्हेंबरमधले आकडे तर सेवा व्यवसाय हा उद्योग आणि बाकीच्यांना पुढे टाकून त्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये परकीय चलन कमवून दाखवलं, उलाढाल झाली. हे सगळं समोर असताना ह्याच्यामध्ये कोणाला संधी येत? ज्या मराठा समाजाला संकुचित करण्याचं श्रेय पुरुषोत्तम खेडेकरला जातं त्याच मराठा समाजातल्या तरुणांना याच्यामध्ये संधी येत ना. ज्या मराठा समाजासाठी शेतमालाचा भाव हा महत्त्वाचा मुद्दा हे असा मी वारंवार चळवळीत सांगत आलेलो, तर आजही सांगतो, आरक्षण हा कधीच महत्त्वाचा मुद्दा असू शकत नाही समग्र सकल मराठा समाजाचा विचार केला तर. त्या मराठा समाजाच्या शेतीमधल्या तरुणांना फार मोठ्या संधी सेवा व्यवसायातले आता नवीन काळात तयार झालेल्या आहेत, अजून त्याच्यामध्ये वेगवेगळ्या दिशा सापडत आहेत. हे सगळं असताना त्या काळामध्ये तुम्ही एका अतिशय विकृत अशा मानसिकतेच्या व्यक्तीचा गौरव करता आणि जी आजही मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, आत्ताच आज 6 जानेवारी आहे ना, बरोबर 6 दिवसांनी 12 जानेवारीला जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस आहे आणि तो सोहळा मोठ्या प्रमाणात सिंदखेड राजाला साजरा केला जातो. तुम्ही त्यावेळेची सगळी भाषणं तपासा, मी तुम्हाला आत्ताच सांगतो. परत एकदा त्याच संकुचित पद्धतीची भाषणं सगळी मांडली जातात. आमचा आक्षेप हा आहे, अख्खा मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड ह्या सगळ्या ज्या संघटना होत्या किंवा शिवधर्म जो स्थापन केला होता त्याच्यातल्या कोणीही शेतीमालाच्या प्रश्नावरती स्पष्ट भूमिका गेल्या 20 वर्षात घेतलेली नाही. म्हणजे शिवधर्म स्थापन झाला तेव्हापासून मी तुम्हाला सांगतो. मराठा सेवा संघाचाही तपासा, पुरुषोत्तम खेडेकरांचं कुठले लिखाण काढा, मी नीट वाचलेलं आहे म्हणून तुम्हाला मी सांगतो. हे सगळे कोणीही मराठा समाजाचा जो मुख्य प्रश्न आहे शेतीचा, त्याच्यावर काहीही मूलभूत बोलत नाही, ते काहीच मूलभूत बोलत नाही. किंवा ज्या चळवळी उभ्या राहिल्या, ज्या लिखाण या सगळ्या काळात झालं, जी सगळी मांडणी झाली, त्याचा काहीही संदर्भ हे लोक घेत नाहीत. आमचा आक्षेप त्याच्यामुळं आहे. संतवाणी. ब्राह्मण स्त्री निंदा बोलतो विकृत, तयाचा अमृत महोत्सव. राजकीय कैसा स्वार्थ दिसे दीन, स्वागता नितीन मंचावरी. जातीय विषारी प्रचार उत्तम, तो पुरुषोत्तम नराधम. बिग्रेडी पुस्तके लिहून पिवळी, नासवे सगळी युवा पिढी. त्याच्याही वयाचा उत्सव साजरा, विवेकाची जरा चाड नाही. उगाळावा किती कोळसा तो काळा, निर्लज्ज सोहळा सत्काराचा. पुरुषोत्तम जो खेटराने ज्याची, लायकी पूजेची कांत म्हणे, लायकी पूजेची कांत म्हणे. आपल्याकडं संतांनी तर फार कडक शब्दामध्ये कशी कोणाची खेटरानं पूजा केली पाहिजे हे लिहिलेलं आहे, म्हणून मी तो शब्द इथे योजला. ज्यांनी सामाजिक दुही माजवली, विषारी गरळ ओकलं, स्त्रीच्या बाबतीमध्ये पराकोटीच्या घाणेरड्या शब्दामध्ये लिहिलं आणि आपल्या समाजातल्या तरुणांना त्याची दिशा भरकटून टाकायचं काम केलं, युवा पिढी नासवली, हे सगळी पापं ज्यांच्या नावावर आहेत त्या माणसाचा अमृत महोत्सव सार्वजनिकरित्या साजरा होत असताना अशा नितीन गडकरी, इंद्रजित भालेराव सारख्यांनी जाणे ह्याची आम्हाला जास्त दुःख आहे आणि खंत आहे. आम्ही याचा निषेध करतो की ह्या अशा व्यक्तींचा गौरव सार्वजनिक ठिकाणी होतो आहे. त्यांनी काय करावं, त्यांच्या समर्थकांनी, नातेवाईकांनी, तो त्यांचा प्रश्न. अगदी त्यांनी काय लिहावं बोलावं त्यांचा प्रश्न आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याकडे, बोला लिहा, काय लिहायचं ते लिहा, पण जेव्हा जेव्हा तुम्ही असं संकुचित जातीवादी बोलाल, कुठल्या जातीच्या बाबतीत असो, हे माझ्या जातीतल्या स्त्रियांच्या बाबतीत बोललेलं आहे म्हणून तर मी म्हणतोच आहे, फक्त त्याच्यामुळे मी म्हणतोय वगैरे असलं नाटक मी करणार नाही, बिलकुल म्हणतो आहे. माझ्या जातीच्या स्त्रियांबद्दल तुम्ही घाणेरडे उच्चार काढलेले आहेत, विकृती पसरवलेली, तुमचा निषेधच. पण जेव्हा जेव्हा तुम्ही कुठल्याही जातीला टार्गेट करून बोलताल, आता याच बीड जिल्ह्यामध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष पेटवला जात आहे, आमचा त्याचाही निषेध आहे. जेव्हा जेव्हा कोणी संकुचित जातीवादी म्हणून म्हणलं की जातीचा मला अभिमान आहे पण गर्व नाही, आणि गर्व करायसारखी गोष्टच नाही. आपल्या जे कर्तृत्व आहे त्याच्याबद्दल ती दैवायतम कुले जन्मा मदायत्तम तु पौरुष, तो तुम्हाला जन्मानं मिळालेली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल काय, पण माझं जे असेल त्याच्याबद्दल मी त्याच्याबद्दलचं मला गर्व येईल. त्याच्यामुळे जे कोणी अशा पद्धतीने आपल्या हातातला नाही अशा जातीच्या संदर्भामध्ये गर्व आणि त्याच्या पलीकडे जाऊन माज दाखवत असतील त्या सगळ्यांचा निषेध, त्यांचा सत्कार करणाऱ्यांचाही निषेध. इथेच थांबूया. धन्यवाद.